नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो

अमृत श्रवण करण्यात ज्यांना आनंद वाटतो ते नर धन्य आहेत सूत म्हणतात रुद्राक्षी भस्म धारण करणाऱ्याचे पुण्य अपहार असते एक हजार रुद्राक्षी धारण करणारा शिवस्वरूप मानून इंद्र त्याला वंदन करतो त्याच्या दर्शनाने अनेक जीवांचा उद्धार होतो दोन दंडात सोळा सोळा शिखी एक अशी रुद्राक्षी बांधून त्यावरून केलेले स्नान त्रिवेणी स्नाना इतके फलदायी होते मनगटात बारा बारा गळ्यात एकशे आठ रुद्राक्षाची माळ धारण केल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते एकमुखी रुद्राक्ष विशेष फलदायी त्याप्रमाणे पाच सहा आठ चौथ्या मुखाच्या रुद्राक्षावर शिवमंत्राचा जप केल्याने ते पुण्यकारक होतात रुद्राक्ष शिवपूजन केल्याचा प्रभाव किती असतो यासंबंधीची कथा एका काश्मीर देशात बद्रसेन नावाचा पुण्यात्मा न्यायी राजा होता त्याचा प्रधान ज्ञानी नीतीवान प्रजा हित दक्ष होता प्रजा राजाची स्तुती करत होती सुंदर पतिव्रता पत्नी विद्वान मगुनी मुलगा कृपाळू सर्वज्ञ गुरु हुशार आज्ञाकारी गुरुभक्त शिष्य विद्वान वक्ता मननशील श्रोता हे सर्व पुण्याईने प्राप्त होतात राजा भद्रसेन आणि मंत्री यांनी पुष्कळ त्या दोघांना एक एक पुत्र झाला राजाचा मुलगा सुधर्म प्रधानाचा मुलगा तारक दोघेही जन्मापासून शिवभक्त होते सतत शिवाचे ध्यान करीत माता पिता एकुलता एक पुत्र म्हणून मौल्यवान दागिने वसरे घालून त्यांना सजवित कौतुकाने परंतु बालकाला साधेपणाने राहणे अंगावरील दागिने मौल्यवान वस्त्रे ब्राह्मणांना देऊन टाकत आणि अंगाला भस्मलेपन करून रुद्राक्षाच्या माळा घालत शिवपूजा शिवाचे ध्यान शिवकीर्तन भजन शिवनामाचा जप यामध्येच ते रमून जात हेच काम त्यांना प्रिय वाटेल एकदा राजाच्या पुण्याईने पराशर ऋषी काही ऋषींना घेऊन राजाकडे आले वसिष्ठाचे नातू त्यांचा त्यांचा पुत्र पुत्र शुकमुनी अशी तेजस्वी परंपरा होती। सत्र केले होते ऋषी राजाचे पराशर ऋषी कुलगुरू होते ऋषी मंडळी येताच दोन्ही हात जोडून राजा व प्रधान त्यांना सामोरे गेले सर्वांचे यथोचित स्वागत करून कौशल विचारून विधीपूर्वक पूजन केले वस्त्रे आभूषणे दान केले स्वादिष्ट भोजन दिले त्यानंतर राजा प्रधानाने आपली दोन्ही मुले ऋषींच्या पायावर घातले आणि राजा व प्रधान म्हणाले गुरुदेव आम्हा दोघांची दोन मुले रात्रंदिवस शिवपूजा शिवध्यान शिवनामाचा जप या दंग असतात त्यांना मौल्यवान वस्त्रे आभूषणे आवडत नाही ते कोणाशी बोलत नाही राजस् वैभव यांना आवडत नाही यांचे आचरण पाहून आम्हाला यांची काळजी वाटते की तरुण झाल्यावर राज्यकारभाराची सूत्रे कशी संभाळतील पाहून पराश ऋषींना आनंद वाटला ते म्हणाले हे दोघे शिवभक्त का झाले या संबंधीची कथा मी तुम्हाला सांगतो काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या शहरात महानंदा नावाची वेश्या होती ती अत्यंत धनवान सर्व प्रकारची वैभवसत्ता तिच्याजवळ होती तिच्या अप्रतिम गायन कलेमुळे नृत्यातील प्रावीण्यामुळे शहरातील उच्च श्रीमंत व्यापारी अधिकारी तिच्याकडे येत परंतु ती आपल्या व्यवसायातही पतिव्रता होती ज्या दिवशी एका पुरुषाबरोबर संबंध ठेवला जात असे त्या दिवशी अन्य पुरुषाला ती भेटत नसे मग तो कितीही धनवान असो याशिवाय ती परम शिवभक्त होते सोमवार प्रदोष शिवरात्रीचे व्रत नियमितपणे करी एक लक्ष बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करून पूजा करत असे अन्नछत्रही तिने चालवले उदार आणि वृत्तीने ती दाणे होते श्रावणात एक कोटी शिवलिंगे तयार करून त्याची पूजा ब्राह्मणांकडून घे त्यांना दानदक्षिणा दक्षिणा दे तिने आपल्या घरी एक कुत्रा आणि एक माकड पाळले होते तिच्या नृत्य शाळेत त्यांना बांधून ठेवले होते कौतुकाने त्यांच्या अंगाला भस्म लावी त्यांच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घालीत असे आपल्या प्रसन्नतेसाठी तिने त्यांनाही शिवभजनाच्या तालावर नाच करायला शिकवले ती नाचू लागली की ते दोघेही नाचत तेथे ते शिवपूजा शिवकीर्तन गायन होत असे महानंदीच्या संगतीने त्यांना शिवभक्ती घडत असे नृत्य शाळेतच तिचे छोटेसे शिवमंदिर होते एकदा तिची भक्ती, एक भक्ती परीक्षा करण्याकरता शिवाने व्यापाऱ्याचे रूप घेतले व ते महानंदीकडे आले शिवाचे पुरुषी लावण्य पाहून ती तन्मय झाली त्यांचे स्वागत करून तिने त्यांना मंचकावर बसवले त्यांच्या हातातले रत्नखळीत कंकण तिने पाहिले त्या क्षणी व्यापाऱ्याने ते कंकण काढून महानंदीच्या हाती दिले महानंदीला आनंद झाला ती म्हणाली आजपासून तीन दिवस मी तुमची दासी झाले असा करार झाला व्यापाऱ्याने ते मान्य केले त्यानंतर व्यापाऱ्याने आपल्या जवळील दिव्य शिवलिंग काढून तिच्या जवळ देत म्हटले हे शिवलिंग मला प्राणापेक्षा प्रिय आहे हे भंगले जळून गेले किंवा हरवले तर मी प्रवेश करेल म्हणून तू हे शिवलिंग काळजीपूर्वक जपून ठेव माझे म्हणून महानंदीने लिला केली नृत्य शाळेला आग लावली आगीच्या ज्वाला पाहून लोक आडाओरडा करू लागले महानंदा शांत झोपलेली होती तिला व्यापाऱ्याने जागे केले ती धावतच शाळेत गेली तेथे बांधलेला कुत्रा व माकड यांना मुक्त केले पळत जंगलात निघून गेले आणि तेवढ्यात नृत्यशाळा भस्मसात झाली आणि अग्नी शांत झाला तेव्हा व्यापाऱ्याने विचारले महानंदे माझे दिव्य शिवलिंग या आगीत जळाले की काय तुला मी काळजीपूर्वक सांभाळून ठेवण्यास सांगितले होते महानंदा घाबरी झाली शिवलिंग भस्मसाह झाले या विचाराने पश्चाताप करून रडू लागले व्यापारी म्हणाला आपल्या कराराचा आज दुसरा दिवस आहे परंतु शिवलिंग भस्म झाले म्हणून ठरल्याप्रमाणे मी अग्नी प्रवेश करतो असे म्हणून व्यापाऱ्याने चित्ता तयार केली आणि ओम नमः शिवाय म्हणून चित्तेत उडी घेतली हे पाहून महानंदा दुःखी झाले तिने ब्राह्मणाला बोलावून आपली संपत्ती महाल सर्वांचे दान केले यानंतर तिने स्नान केले अंगाला रुद्राक्ष धारण केले शिवाचे ध्यान केले आणि त्याच हर हर शिव शिव हर हर शिव शिव म्हणून उडी टाकली त्या क्षणी उदय चलावरून प्रकट व्हावा तसे भगवान शंकर प्रकट झाले त्यांनी वरचे वर चेंडू झेललेला त्या सहजपणे महानंदीला वरचे वर उचलले छातीशी धरून म्हणाले मी तुझ्यावर प्रसन्न आहे हवा तो वर माग देवा हे सर्व नंदी

ही कथा सांगून पराशर ऋषी म्हणाले राजा महानंदीने पाळलेले माकड आणि कुत्रा या जन्मी सुधर्मा आणि तारक म्हणून जन्माला आले आहे पूर्वजन्मीच्या शिवभक्तीच्या पुण्याईमुळे या जन्मी त्यांना मानव देह हो अधिकाराप्रमाणे मिळाले ते दोघे योग्य वेळ येताच त्यांच्या अधिकाराप्रमाणे उत्तम राज्य कारभार करतील तुम्ही त्यांची चिंता करू नका ते तुम्हाला शिवभक्तीची दीक्षा देतील भद्रसेन राजाने प्रधान आपत्यासह पराशर ऋषींना साष्टांग नमस्कार केला ते म्हणाले आम्हाला सुपुत्राचा लाभ झाला आम्ही धन्य झालो आता हे दोघे किती का राज्यकारभार करतील यांचे आयुष्य किती आहे हे कृपया आम्हाला सांगावे कारण ते दोघे नवसाचे एकुलते असल्याने आम्हाला प्राणप्रिय आहेत म्हणून आपल्याला विनंती आहे पराशर म्हणाले राजा खरे सांगितले तर तुम्हाला दुःख होईल आणि खोटे बोलले तर पाप लागेल तेव्हा एक तुझ्या मुलाला आज बारा वर्ष पूर्ण झाली आहेत आजपासून सातव्या दिवशी तुझा मुलगा मृत्यू पावेल हे तास राजा मूर्छित होऊन पडला सर्व जनता शोक करू लागली अंतपुरातील स्त्रिया रडू लागल्या राजा शुद्धीवर येताच हाय हाय करून शोक करू लागला तेव्हा पराशर ऋषीने त्याला सावध करून धीर देत म्हटले राजा मी काय सांगतो ते जेव्हा सर्व चराचर केवळ ब्रह्ममय होते तेव्हा अह ब्रह्म असे स्फुरण होऊन महत् नावाचे तत्व मायेने उत्पन्न झाले सत्व र तम हे त्रिविद अहंकार शिवाच्या इच्छेने घडून आले शिवाने सत्वापासून विष्णू रजापासून विधाता तमोगुणापासून सर्व विनाश करणाऱ्या रुद्राला निर्माण केले सृष्टीच्या रचनेची त्याला आज्ञा केली आणि चार वेदाचे सार असणारा रुद्राध्याय शिकवला हे शिवाचे रूप आहे असे जाणून विधात्याने आपल्या सात पुत्रांना उपदेश दिला रुद्राध्यायाच्या अनुष्ठानाने आयुष्य वाढते म्हणून हे राजा भद्रसेना तू रुद्राची आवर्तने कर शिवाला अभिषेक कर याच्या प्रभावाने तुझ्या पुत्रावरील मृत्यूचे संकट दूर होईल आणि तो चिरंजीर होईल शंभर घट आणून त्यात गंगेचे पाणी भर त्यावर आम्रवृक्षाची करून ते पाणी पठांत्र तुझ्या मुलाच्या अंगावर शिंपड अशा प्रकारे रोज दहा हजार वेळा असे सात दिवस जलसिंचन करावे तर तुझा मुलगा वाचेल पराशर ऋषींनी अशा प्रकारे राजाला त्याच्या मुलाला मृत्यू संकटातून वाचवण्याचा उपाय सांगितला राजाला समाधान वाटले त्याने भक्तिभावाने ऋषींना नमस्कार केला व म्हणाले हे महात्मन आपणच हे सर्व अनुष्ठान करावे कारण आपण सर्व ऋषींमध्ये श्रेष्ठ मुरव्य आहात मी सर्व तयारी करतो त्यानंतर पराशे ऋषींनी अत्यंत विरक्त सुशील युक्त असे हजार ब्राह्मण बोलवले हजार मातीचे घड गंगाचलांनी भरले त्यावर आम्रपल्लव ठेवले दिव्य अनुष्ठान मांडले रुद्राच्या घोषाचा प्रारंभ झाला सहा दिवस झाले सातव्या दिवशी सूर्य मध्यानही आला तेव्हा राजपुत्राचा मृत्यू समय जवळ आला आणि राजपुत्र मूर्छित होऊन पडला थोडा वेळ त्याची हालचाल बंद पडली हे पाहून राजा झाला पराशर राजाला धीर दिला ब्राह्मण राजपुत्राच्या देहावर अभिमंत्रित केलेले पाणी शिंपडत होता त्या जलाच्या प्रभावाने राजपुत्र सावध झाला उठून बसला राजाला आनंद झाला उपस्थित असलेले सर्वजणही प्रसन्न झाले पराशर म्हणाले तू बेशुद्ध अवस्थेत काय अनुभव घेतला ते सांग तेव्हा राजपुत्र म्हणाला गुरुदेव एक भयंकर दिसणारा काळपुरुष मला घेऊन चालला होता त्याचे लाल भडक डोळे भाळावर शेंदूर वाढलेली दाढी काळा भिन्न होता त्याच वेळी चार तेजस्वी पुरुष आले त्यांनी त्या ते काळ पुरुषाच्या हातून मला मुक्त केले आणि त्याला मारीत मारीत ते घेऊन गेले मुलाने सांगितलेला अनुभव एकताच राजाच्या अंगावर आनंदाने रोमांच दाटून आले ईश्वराच्या नावाचा त्याने जय जयकार केला पराश ऋषींसह सर्व ब्राह्मणांना नमस्कार घातला सर्वत्र मंगलवाद्याचा गजर सुरू झाला आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली या प्रसन्नपूर्वक वातावरणात ब्राह्मणांनी मंत्र जप करून हवन प्रारंभ केला आणि हवन पूर्ण करून अनुष्ठानाची समाप्ती केली आमंत्रित ब्राह्मणांना सुग्रास भोजन देऊन इच्छेप्रमाणे दानदक्षिणा दिली ब्राह्मणांनी राजपुत्राला राजाला शुभ आशीर्वाद दिला त्यावेळी ते नारद तेथे अचानक प्रकट झाले नारद वाल्मिकी व्यास ध्रुव्याचे गुरु असल्याने त्रिभुवनाला वंदे आहेत चौदा विद्या चौसष्ट कला त्यांना पूर्ण अवगत असतात इंद्रादिक देवतांना सुद्धा त्यांचे आदरयुक्त भय वाटते नारदाला पाहताच यज्ञातील अग्नि मूर्तिमंत प्रकट झाला सर्व ऋषी आणि राजपरिवार राजा यांनी धावत जाऊन नारदाचे स्वागत केले त्यांना उच्च आसनावर बसवून त्यांची पूजा केली नमस्कार करून म्हणाले स्वामी आपला त्रिभुवनात संचार असतो आपल्याला दिव्य दृष्टी आहे तेव्हा काही अद्भुत पाहिले का नारद म्हणाले मी इकडे येत असताना मार्गावर चौघे शिवदूत मला भेटले त्यात वीरभद्रही होता त्याने मृत्यूला बांधून चालवले होते वीरभद्र मृत्यूला विचारत होता तो कोणाच्या आज्ञेने भद्रसेनाच्या मुलाला घेऊन चालला होता त्याला दहा हजार वर्ष आयुष्य आहे राजा तो रुद्रानुष्ठान केल्यामुळे तुझ्या मुलाचे मृत्यूचे संकट टळे राजाने नारदाला नमस्कार केला नारद अंतधाम पावले त्यानंतर राजाने रुद्राचे सहस्र वर्तन केले आपल्या पुत्राला राज्यगादीवर बसवले वसवले तारकाला युवराज केले राजा प्रधान तप करण्यास वनात निघून गेले यथावकाश ते दोघे शिवपदास गेले फलश्रुती हे भद्रसेन आख्यान वाचल्याने दीर्घायुष्य संतती संपत्ती पुण्यप्राप्ती होईल यामुळे सर्व पापे गडांतरी दूर होतील मृत्युंजय मंत्राचा जप रुद्राचे अनुष्ठान केल्याने पिशाच्य बाधा दूर होतील यावर अविश्वास दाखवणारा अल्पायुषी तमोगुनी होईल अशा लोकांच्या संगतीत राहण्यामुळे सर्व होतो म्हणून शिवलीला अमृत अखंड वाचावे ते न जमल्यास अकरावा अध्याय तरी वाचावा आता मी तुम्हाला श्रावणी सोमवारची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा कारण की ही कथा ऐकल्यावरच आपले व्रत हे पूर्ण होत असतं तसेच आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होते कहाणी सोमवारचे आठपाट नगर होतं तिथं एक ब्राह्मण राहत होता त्याचा एक शिष्य होता रोज तळ्यावर जाई स्नान करी शंकराची पूजा करी वाटेत वेळूचं बेट होतं तो परत येऊ लागला म्हणजे तिथे मी येऊ का मी येऊ का असा ध्वनी होते हा माग पाही तर तो तिथं कोणी नाही त्या भीतीनं ना वाळू लागला तेव्हा गुरुनी विचारलं खायला प्यायला वाण नाही बाबा असा रोड का खायला प्यायला वाण नाही हाल नाही अपेष्टा नाही स्नान करून येते वेस मला कोणी मी येऊ का मी येऊ का असं म्हणत माग पाहतो तर कोणी नाही याची मला भीती वाटते गुरुजी म्हणाले भिवू नको माग काही पाहू नको कुशाल त्याला ये म्हण तुझ्या मागून येऊ दे मग शिष्यानं काय केलं रोजच्या प्रमाणात स्नानास गेला पूजा करून येऊ लागला मी येऊ का असा ध्वनी आला ए असा जवाब दिला माग काही पाहिलं नाही चालत्या पावला घरी आला गुरुजींनी पाहिलं बरोबर एक मुलगी आहे त्या दोघांचं लग्न लावलं त्यांना एक घर दिलं त्यानंतर काय झालं श्रावणी बायकोला म्हणू लागला माझी वाट काही पाहू नको उपाशी राहू नको आपण उठला पूजेला गेला वाट पाहिली स्वयंपाक करून जेवायला बसले एक घास तोंडात घातला इतक्या मध्ये पती आला अग अग दार उघड पुढचं ताट पलंगाखाली ढकलून दिलं हात धुतला दार उघडलं पती घरात आले नित्य नियम करू लागले पुढे दुसऱ्या सोमवार आला त्या दिवशी ही असंच झालं असं चारे सोमवारी झालं सरता सोमवार रात्री नवल झालं दोघ जण पलंगावर गेली पलंगाखाली उजेड दिसला हा उजेड कशाचा ताटी भरल्या रत्नांचा ही रत्न कुठून आली मनात बिघून गेली माझ्या माहेरच्याने दिलं तुझं माहेर कुठं आहे वेळूच्या बेटे आहे मला तिथं घेऊन चल पती सह चालली मणिशंकराची प्रार्थना केली मला अर्ध घटकेचं माहेर दे तो वेळूचं बेट आलं मोठा एक वाडा आला कोणी म्हणे माझा मेहुणा आला कोणी म्हणे माझा जावई आला कोणी म्हणे माझी नणंद आली कोणी म्हणे माझी बहीण आली दासी बटके राबतायत शिपाई पहारा करतायत बसायला पाठ दिला भोजनाचा थाट केला जेवणा झाली सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली घरी परतली अर्ध्या वाटेत आठवण आली खुंटीवर हार राहिला तेव्हा उभयंता परत गेली घर नाही दार नाहीत शिपाई नाही प्यादे नाही दासी नाहीत बटके नाहीत एक बेट आहे तिथं हार पडला आहे हार उचलून गळ्यात घातला नवऱ्याने विचारलं इथलं घर काय झालं जसं आलं तसं गेलं अभय असेल तर सांगते चारही सोमवारी हा ऐकली जेवती ताट ढकलून दिली रत्नांनी भरली सोन्याची झाली तीही मला देवाना दिली आपण विचारू लागला तेव्हा भिवून गेली माहेरची म्हणून सांगितली शंकराची प्रार्थना केली अर्ध माहेर मागितलं त्यांनी तुमची खात्री केली माझी इच्छा परिपूर्ण झाली जसा त्यांना शंकर पावला तसा तुम्हा अम्मा पाव कहाणी सोमवारची खुलभर दुधाची एका परमेश्वरा तुमची कहाणी आटपाट नगर होत तिथे एक राजा होता तो मोठा शिवभक्त होता त्याच्या मनात आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा परंतु हे घडतं कसं अशी त्याला चिंता पडली प्रधानानं युक्ती सांगितली राजानं दवंडी पिटली गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं सर्वांना धाक पडला घरोघरची माणसं घाबरून गेली कोणाला सुचेनास झालं त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही पाजलं नाही मुलांना दिलं नाही सगळं दूध तेवळ्यात नेलं गावाचं सर्व दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा भरला नाही दुपारी एक चमत्कार झाला एक म्हातारी बाई होती तिनं आपल्या घरचं कामकाज आटपलं मुलाबाळांना खाऊ घातलं लेखी सुनांना न्हाऊ घातलं गाई वासरांना चारा घातला त्यांचा आत्मा थंड केला आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध फूल घेतलं चार तांदळाचे दाणे घेतले दोन बेलाची पानं घेतली आणि खुलभर दूध घेतलं बाई देवळात आली मनोभावी पूजा केली थोडं दूध नैवेद्याला ठेवलं देवाची प्रार्थना केली जय महादेवा नंदिकेश्वरा राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं पण तुझा गाभारा काही भरला नाही माझ्या खुलभर दुधानं भरणार नाही पण मी आपली भावभक्तीने अर्पण करते असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं पूजा घेऊन मागे परतली इकडे चमत्कार झाला म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला हे गुरुवानं पाहिलं राजाला कळवलं परंतु त्याचा काही केल्या पत्ता लागेना दुसऱ्या सोमवारी राजानं देवळी शिपाई बसवले तरीही शोध काही लागला नाही चमत्कारही असाच झाला पुढे तिसऱ्या सोमवारी राजा स्वतः बसला म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला राजाने तिचा हात धरला म्हातारी घाबरून गेली तिला अभय वचन दिलं तिनं कारण सांगितलं तुझ्या आज्ञेनं काय झालं वासरांचे मुलांचे आत्मे तळतळले तर मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले हे देवाला आवडत नाही म्हणून भरत नाही याला युक्ती काय करावी मुला वासरांना दूध पाजावं घरोघर गर सगळ्यांनी आनंद करावा म्हणजे देवाचा गाभारा हा भरे देव संतुष्ट होईल नंतर राजानं म्हातारीला सोडून दिलं गावात दवंडी पेटवली चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली मुलाबाळांना गाई वस्त्रांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं हात जोडून प्रार्थना केले डोळे उडून पाहताच तो देवाचा गाभारा पूर्णपणे भरून गेला राजाला आनंद झाला मतारीला इनाम दिले लेखी सुना घेऊन ती सुखाना नांदू लागली तसे तुम्ही आम्ही नांदो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सफ संपूर्ण हो तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका धन्यवाद